मागच्या वेळेला पाहिलं आपण, कुलंगानामध्ये एका वाघानं एका व्यक्तीचा जीव घेतला होता. त्यानंतर अं, एक आता मागच्याच चार ते पाच दिवसाआधी पाहिलं की कासदेकर नावाचा व्यक्ती होता, तो पण वाघानं पावला.
आणि तो मरण चिवडून.
त्यानंतर बरंचसं राजकारण तपलं होतं आणि एक रील व्हायरल होऊन राहिली होती की आपले राजकुमार दादा पटेल जे आहेत, माजी आमदार मेलघाटचे, यांनी म्हटलं होतं की बारा तारखेपर्यंत कुठला तरी ते आंदोलन करणार आहेत आणि तेच आज आपल्यासोबत थेट आपल्यासोबत ते जुळलेले आहेत. तर अ, राजकुमार भैया आपल्यासोबत आहेत. राजकुमार भैया, मेलघाटमध्ये जवळपास आता मागच्या वेळपासून पाहतो चार ते पाच असे प्रकरण झाले आहेत, म्हणजे नरभक्षी वाघ अजूनही फिरत आहे तो आणि अजूनही जीव जाईल का? सगळ्यात पहिले तर ते सांगा की यावर प्रतिबंध कसा लागणार?
आतापर्यंत मेळघाटमध्ये वर्षातून दोन वर्षात एखादी घटना झाली असती तर मी एक समजू शकतो, पण आता प्रत्येक महिन्याला, मागच्या महिन्यात एकाच महिन्यात पंधरा पंधरा दिवसांनी दोन घटना झालेली आहे. म्हणजे आतापर्यंत एकूण सहा महिन्यात सात घटना झालेली आहे, सात सात घटना झालेली आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे की शासनाने थोडासा आदिवासी म्हणजे काय, तुम्ही पंचवीस लाख लक्ष रुपये दिले म्हणजे संपला काय त्यांच्या विषय? आता ते ब- ब- तारुबांदामध्ये तीन मुलगी आहे, सर्वात लहान मुलगी अडीच महिन्याची आहे. त्यांनी तो त्याचा वडिलाचा तोंडी पाहिलेला नाही. आणि म- शासनाने ठीक आहे, या हे जे वन कर्मचाऱ्यांना तुम्ही ब- ब- म- जंगलात पाठवता, मग त्यांना अगोदर प्रशिक्षण द्या ना. एखादी अस्वल आला तर आपण कसा आपला जीव वाचवायचा, किंवा वाघ आला किंवा बिबट आला, आपण आपले जीव वाचवायला पाहिजे ना, काहीतरी त्यांना साहित्य पाहिजे ना. काय ठीक आहे, त्यांना बंदूक देऊ नका ना, पण काहीतरी तर द्या. आपले एक ब- ब- एक एवढासा काठी घेऊन चालले आपले फिरायला, म्हणजे क- काठीने ब- वाघ आहे तो का? म्हणजे आदिवासीच्या संदर्भात शासनाने सिरियसली घ्यावी आणि असं जे नरभक्षक नरभक्षक जे वाघ आहे त्यांना रेस्क्यू करून पाठवा ना तुम्ही. चिडियाघरामध्ये ठेवा, कुठे तेव्हा मारू नका वाटलं, आम्ही मारा असं म्हणत नाहीये, पण कुठेतरी पण आदिवासी जीव वाचला पाहिजे ना. आता मेळघाट म्हटल्यानंतर पूर्ण जंगलात गाव आहे ना, कोण म्हणून एक एवढा लहानसा गाव आहे, तो पुनर्वसन झाला ज्या ज्या दिवसापासून अगोदर त्या गावात पाच घर होतं, पाचशे चाळीस झालेलं आहे. म्हणजे चाळीस पन्नास वर्षात ते कोण एवढा जंगल गाव आहे ना, एकदम अंधारात लोक जात होता, पण तो त्यावेळेसही वाघ होता ना, अजूनपर्यंत एकही घटना झालेली नाही. आणि लोकांच्या एकदम स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही बाहेरून सोडलेला आहे म्हणून हे अटॅक करत आहे. हरिसालमध्ये आता जे वाघ आहे आणि प्रत्येक वाघाचे नाव आहे, यांना सगळे माहित आहे, पण हे सांगत नाहीये. मग हरिसाल मधले जे वाघ आहे त्याचं नाव काय आहे? आपले अं, राजदेव बाबाच्या तिथे जे वाघ आहे त्याचं नाव काय आहे, किंवा बारुखेडामध्ये जे वाघ आहे त्याचं नाव काय, यांना सगळ्यांना माहिती नाही, त्यांची नाव माहिती आहे, सगळी माहिती आहे, पण हे सांगत नाही. कारण वाघदेव बाबा वाघदेव बाबा इथे जे झालेली घटना आहे ना, तीच घटना त्यांनी एक कुलंगरामध्ये केली आणि एक खोंगडामध्ये केली आणि आता हे तारुबंदामध्ये केलेलं आहे. आणि त्याच वाघाने तीन चार वेळा ही घटना झालेली आहे त्या वाघाकडून. मग यांनी आतापर्यंत का बाई याला रेस्क्यू केले नाहीये? म्हणजे वाट बघतं काय की आदिवासी आंदोलन करणार मग आम्ही त्यांना रेस्क्यू करणार, तोपर्यंत आम्ही करणार नाही. शासनाने कुठेतरी सिरियसली घ्यायला पाहिजे ना.
नाही, मला तर
पैसे पैसे दिले म्हणजे संपला काय विषय?
मला तर पटेल साहेब असंही म्हणायचं आहे की ज्या काही घटना तुमच्या आमच्या ह्या भारताच्या महाराष्ट्राच्या इतक्या दुर्गम भागात होतात त्याच्यामध्ये शासनाला असं वाटतं की प्रत्येकाने कारमध्ये फिरावं, पैदल फिरू नये, बैलबंडीने फिरू नये, सायकलनी फिरू नये. म्हणजे असं कसं चालणार आहे ना? लोक बिचारे रस्त्याने जाणार ना, आणि सगळे अटॅक रस्त्यावरती होऊन राहिले आहे. तर मला असं विचारायचं आहे तुम्हाला की मग सगळ्यांना कार देऊन टाकायचं का? गव्हर् गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटनी जे आहे याची कोणतीही उपाययोजना करायची नाही, नुसतं लोकांच्या मरायची वाट पाहायची, हे कुठपर्यंत चालणार? आणि याच्या संदर्भात तुम्ही कोणतं आंदोलन उभं करणार?
आता माननीय खासदार बळवंत वानखडे साहेब यांनी बारा तारखेला एक बैठक ठेवलेली आहे हरिसालमध्ये. हरिसालमध्ये का बैठक ठेवली? कारण एक हरिसालची घटना आहे जवळपास, काराची घटना आहे, केसरपूरची घटना आहे, केळीची घटना आहे, तारुमध्येची घटना आहे. या हरि हरिसाल रेंज मधलं गाव आहे, म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केलेलं आहे की साहेब या गावाचं आपण बैठक ठेवा, कारण जी घटना झालेली आहे ते आजूबाजूचं गाव इथंच आहे आणि हरिसाल परिक्षेत्रामध्ये ते संकुल आहे, संकुलमध्ये आपण बसून जरा चर्चा करू की आपल्याला काय करता येईल, की फक्त तुम्ही आदिवासीच्या मरायचीच वाट बघत आहे का, हे विचारलं पाहिजे. म्हणून खासदार साहेब दोन तारीख बारा तारखेला एक बैठक ठेवलेली आहे, त्या बैठकीत आम्ही प्रश्न उपस्थित करू. विशेष करून जे आदिवासी कर्मचारी आहे, आदिवासी कर्मचारी यांना प्रशिक्षण न देता तुम्ही जंगलात पाठवलेलं आहे. वास्तविक त्यांच्यासोबत जे जो वनमजूर आहे त्यांच्यासोबत एक गार्ड किंवा एक डिप्टी रेंजर पाहिजे होता, एक जबाबदारी व्यक्ती त्यांच्यासोबत पाहिजे होता, पण कोणीच नव्हता. फक्त त्यांना ते जीपीएफ दिले आणि जा फिरा. म्हणजे जीपीएफ मध्ये पाहता येते की भाई कुठपर्यंत फिरला, कुठपर्यंत फिरला की नाही फिरला, हे पाहता येते, म्हणून त्यांना जीपीएफ दिलेला आहे. कारण जीपीएफ दिले नसते तर कोणी जंगलात गेला नसता, पण यांना जंगलात जावंच लागलं आणि आपला जीव गमावा लागला. माझी विनंती आहे शासनांना की जेवढे टायगरने जे अटॅक केलेलं आहे त्या सगळ्यांना रेस्क्यू करा, त्यांना बाहेर पाठवा आणि आदिवासी जीव वाचवा. हे पाच लाख आणि पंचवीस लाख देऊन काही उपयोग होणार नाही, कारण आमचे आदिवासी गाव, आमचे गाव आहे जंगलात, आमची शेती आहे जंगलात, आमचे सगळे कुछ जंगलात आहे आणि आम्हाला जंगलात जावंच लागते. कारण ढोरं चारासाठी आम्हाला जंगलात जावं लागते, शेतीसाठी जंगलात जावं लागते, लाकडासाठी जंगलात जावं लागते आणि प्रत्येक कामासाठी जंगलात जावं लागते. पण यासाठी म्हणजे आता तुम्ही जंगलात उद्ध्वस्त करू का आम्ही?
म्हणजे
जसं आता अं, माझ्यापर्यंत विषय आला होता की वन विभागानं कारवाई चालू केली, कारण की तो जो नरभक्षी वाघ आहे त्याला पकडण्याची कारवाई चालू केली, तर असं चालू आहे का? कारण की आता तिकडले तुम्ही रहिवासी आहेत, तुम्ही माजी आमदार आहेत.
नाही, मी पण आता व्हॉट्सअपमध्ये पेपर पेपरचं न्यूज वाचले आहे. त्या न्यूजमध्ये असं सांगितलेलं आहे की व्याघ्र प्रकरणे आता नरभक्षी वाघांना पकडण्यासाठी हालचाली सुरू केलेला आहे. पण हालचाली सुरू केलेला असं असं सांगू नका मला. हा, एक पकडानं सांगा की हे नरभक्षक आहे आणि त्यांना पकडले आणि आम्ही रेस्क्यू केलेला आहे, आम्ही यांना बाहेर पाठवत आहोत, असं काहीतरी करून दाखवा. हालचाली त्यांची ब- आंदोलन आता ब- दोन चार दिवसात आंदोलन होणार आहे असं म्हटलं की हालचाली सुरू होऊन जाते आणि आंदोलन संपलं की हालचाली बंद. म्हणजे असं करू नका असं माझं म्हणणं आहे.
राजकुमार भैयाचं स्पष्ट मत त्यांनी सांगितलं आणि खरोखर अ, आदिवासी विभागात काही पट्टे तर आहेत प्रगत आणि काही पट्टे एकदमच अतिदुर्गम भागातले पट्टे आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत माहिती होती की एक आंदोलन होणार आहे, पण आंदोलन नसून ते त्यांची खासदार साहेबांच्या मार्फत ते एक बैठक होणार आहे आणि पूर्ण आढावा जोही राहील तो आपल्याला त्यांच्या बैठकीनंतर माहीत पडणारच आहे.